म्हशीला.
नेऊनच विकतो.
आता हाय का त्यो?
चल रे हाले.
आय तुम्ही येड्यावानी करू नका बा, सांगते.
असं नाही, असं बराबर कर. कसं बी तू पस्तीस घेतले तर ना मला पन्नास हजार ठेवले का ताई?
तुमचं पन्नास हजार मग घालीन तोंड चांगलं सांगते. माझी म्हैस राहून द्या इथं. लांब ठेवताय सगळ्याचे. म्हशीला हिंडाय बांधलं या. कुठे घेऊन चाललाय?
नेऊन विकणारच आहे. हाय गिराईक त्याला.
अ तुम्ही खेळ करू नका बघा, सांगते तुम्हाला सांगते हा.
चल रे हाले. लय झालं तुझं. तुला गोडीत सांगितलं कळ नाही. एक एक आता मध्ये दोन कालवड इकली तशी ह्याला बी नेऊन विकतो. म्हणजे जरा अक्कल टाळावी. कशाला आली तू इथं? हा? काय काम आहे तुझं?
कश कशाला आली दिसत ना का इथं म्हैस ही बांधली, त्याला बदलून बांधाय, मकाला पाणी लावलंय आणि कशाला आली म्हणजे काय यायचं ना?
अजिबात तू माझ्या रानात येत नाही. पहिला वाटा केला, तिचे पैसे घेऊन बसली. पाक तिची निली वाट लावली, पाक सपडा साफ केला असेल की.
कशाचा
रात्री बी आणलं ना काय तर बघूल बसायला. हा कशाला घेतलं?
बघुल्यात बसती ती काय तुम्हाला बसवायला?
तू जी एवढी सोंग करते ना ती माझ्या पैशाची जेव्हा सोंग करते.
नाही नाही, तुम्हाला बसवाय घेतलंय ती.
तू जी एवढी सोंग करते ना ती माझ्या पैशाची जेव्हा सोंग करते. आणि नुसतं ठेवले तर नाही तर काय वाटलं होतं?
वाटलंच होतं मला तरी, तरी वाटलंच होत.
तू माझ्या रानात येत नाही. हे जर तुला मी काय तू आबदली तर रुपया देणार नाही.
देऊ नका, नका देऊ, मला अपेक्षा पण नाही कशाची मिळेल म्हणून, म्हणून म्हणलं
हा अपेक्षा कशी नाही? आयत गबाळ घेऊन बसती ना, अपेक्षा नाही तुला?
जावा वा तुम्ही जावा बघा, मला करू द्याच काम.
आ
माझी मी मोटर चालू केली, पाणी धरती.
अजिबात रानात पाय ठेवाय नाही. माझं एवढं वाईट नाही. फिरू फिरून मी सांगणार नाही. तो मस्त माझ्या डोकं हलवलं पहिलंच. ती मस्त बांधायची ना तिकडे नेऊन बांधा, पण अजिबात इथं दार धरायचं नाही किंवा सारा मोडायला जायचं नाही.
कोण तुमचं डोकं हलवाय रे? ही पाणी लावत लावत म्हशीला चारते इथं हिंडवती हा.
म्हशीला चारती.
आणि हे घरनं येऊन इथं माझ्या संग तांडाय चालू आहे. घरी नाही, घरी गावली नाही नवा, घरी गावली नाही की इथं येऊन शिना चालू करताय आहे का नाही?
पण तुला मी मागल्या वेळी दार धरताना सांगितलं होतं तू माझ्या रानात येत नाही म्हणून. इथं येऊन चालू करताय म्हणजे आयती गबाळाची आशा सुटली काय? पहिलं भेटलं तसं आता हे बी मला येईल म्हणून. हा कशाची आशा आहे म्हणजे?
अहो कशाचे कशाच आशा आहे, कशाचं गब्बळ आ
आ घेऊन बसलीच गे डल्ला टाकून. कळत नाही तुला द्यायचं?
नाही वय, त्याला सुधरावं लागतं, नीट राहावं लागतं, नीट राहावं लागतं.
हा सुधारावं लागतं.
तवा देते की मग नीट राहिल्यानंतर ना.
असले चोरी कराय कोणी शिकवलं?
आ ही पिकं कसली आली ती, पाणी लावावं काय बघावं, याड आहे का कामा धंद्याचं?
लोकांचे किस्से कापून पैसे काढून घ्यायला. मी केलाय म्हणल्यावर माझी मी बघीन घे.
आ कशाच काय बघताय तुम्ही, काय बघताय करताय त्याला पण?
तुला काय घेणं देणं आहे त्यानं? हा तुझं काय ह्यात दोन चार पैसे गुतलेत का? माझंच गुतलेत ना.
माझ्या नवऱ्याचं गुतले ते की नवऱ्याच माझ्या.
हा कुठं आला तुझा नवरा?
आता कुठं ये तू?
आयत गबाळ घे सुकली काय तू?
ओ नीट बोला बघा, नीट बोला, सहनशीलता बघू नका माणसाची.
नीट बोला म्हणजे तुला हजार वेळा सांगितलंय तू माझ्या रानात येत नाही काय नाही. मला यातले चार पैसे येऊ दे नाही येऊ दे नाही, लोकांचं कर्ज भेटू दे ना भेटू दे.
नव सहन सहनशीलता बघू नका.
सहनशीलता बघून म्हणजे तुला काय सहन करायचंय? हा
तुम्ही चौताळून इथं माझ्या अंगावर येऊ नका.
चौताळून म्हणजे
हा तुम्हाला काय का आता नेमकं मी काय काय तर बोलली होती माझी मी रानात आली घरनं भांडायला इथं उठून आंघोळ करून आयत्या पाण्याची आंघोळ करून इथं माझ्या संग तांडायलाय.
काय तर बोल. तुला मी सांगितलं ना रानात यायचंच नाही. तू माझ्या रानातच यायचं नाही. काय तुझ्या कुणी आणून ठेवलं नव्हतं तिथं आयतं पाण्याची आंघोळ.
आ घरी काय तुमचं तोंड शिवलं होतं काय? घरी घरी तोंड शिवलं होतं, गपचूप बसला की.
हा
आणि आता इथं येऊन शेण तना तना चालू केलंय.
काय घरी गपचूप बसला?
आ
घरी मी आलो तेव्हा तू होती का?
होती का तू? मी आलो तवा.
कुठे कुठे गेलता काय?
हा
आ सारखं घरी दारी घरी दारी चालू आहे. रानात आलं रानात तांडायचं, घरी गेलं घरी तांडायचं. माणसानं जावं कुठं बसावं कुठं? आ घर सोडून जायचं.
घर सोडून जायचं, थांबायचंच नाही. काय गटूळ नाही तुझं. ऐ फुकटचं तुला गबाळ पाहिजे, कोणी द्यायचं?
कशाचं कापड पाहिजे?
हा घेतलं ना आता एक एक अजून वाटतंय ते आलं तसं मला फुकटचं हे बी येईल भेटल होईन.
आ
मी ती पहिलं घेतलं पस्तीस, याचं काय दहा पंधरा पन्नास एक हजाराची मालकीन, परत दोन तीन वर्ष खर्च बसेन.
अरे पांडुरंगा,
अरे तुला आता रुपडा दाखवत नाही, घरातच पैसे आणत नाही, काय चापचाय ते किस चापच मग हे काढून आता तुला सुट्टी नाही. हा लय झालं चॉच तुझं.
कशाला माझं वाचायचं काय? म्या काय सोनं
अरे पण तू एवढी कशी बिंडो काय मला सांग. आज पैसे माझं खिशातनं काढून घेतले तर मला म्हणती सुधारा, मग पैसे देते. माझ्या सुधारण्याचा न सुधारण्याचा पैशाचा संबंध येतोय कुठं?
पिऊ नका म्हणते मी तुम्हाला, पिऊ नका तेवढं म्हणते.
हा येऊ नका तेवढं म्हणते, पैसे दे गे.
हम्म
लोक बोलाय बंद झाले, ऑटोमॅटिक बंद होतंय.
मग चला म्हणलंय ना.
काय चला म्हणले? पैसे तू आणताना हजार वेळा तुला सांगितले, तू नव्हती कोणाचं आहे तर हजार दोन हजार माझी मी बघीन ना द्यायचं.
कशाला दा नवा हजार दोन हजार रुपये जाऊन शिना पियत खात बसणार काय?
प्रत्येका दारात तुला फिरवत बसू काय? मग खर्चू दे, तुझं खरंच का माझं जायचं ना ती.
आ माझा इथं ती माझा इथं जेवढा नवऱ्याच्या पैशावर नवऱ्याचा हक असतो तेवढा बायकोचा पण असतो.
हा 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 बरोबर आहे.
हा
काम करताना बायको जाती निघून आणि पैसे म्हणले की बायको लगी उठून बसते.
कुठे जाते? <coughs> कुठे गेले नाही शिना? कुठे गेलती निघून?
होती का तिथं काम करता?
मग कोण कशाला खांताय आम्हाला? तुम्ही डबर खानचाला तुम्ही.
तुम्हीच खाल्लंय हे.
हा
माका झोपली तेवढी आली बघायला आणि तोडाय मोडाय बघ तुझी आली. अशी काय हाजरी झाली तुमची दहा पंधरा हजार रुपये त्यांना हाजरी द्यायचे.
इथं आळी पडली मकावर काय बघायचं करा. बसा पैसा पैसा याड लागल, पैसा पैसा करून शेना.
हा तू माझ्या रानातून बाहेर निघ.
आ ओ तुम्ही शांत बसा बघा.
ती पैसे नको दोन काय नको, गेलेलं गेलं माझं. बाहेर निघ. तुला तीनदा थांबायचं नाही काय नाही.
हा बघा वर वरडा लावू नका उगा रानात उगा पाणी लावलंय बघती सारेला आले का कडेवर.
मका मोडली की मी उचलून आपटीन मग. अजिबात नाही, तिकडे जाऊ दे, कुठं जाय तिकडं.
उगा गा बसा.
ए निघ बाहेर चल. मग कधी यायचंच नाही.
सुधरा माणसं बघायला सुधरा की आ पण पाणी लावलं.
मला काय घेणं देणं नाही त्या माणसाने. ते काय मला पैसे आणून देते ती का? हा निघ बाहेर. तुझ्या हाते म्हशीकडे जा, जा म्हशीला घेऊन तिकडे जावा तळ्यात जावा, पाणी प्या जावा, म्हशीला पाजा जावा जावा.
बस का बस का?
अजिबात इथं रानात ये नाही फिरवून, तीन तीनदा सांगणार नाही. इथं बघ मग कसलं आहे, उचलल तेवढा घेऊन घालीन मग. मजा लावली काय तू?
कुणी लावली? मी कशाला लावते? पाणी बघू द्या आलंय का?
चांगलं मटण आणताय खाताय, बघुले अजून घेऊन येताय, माझ्याच पैसे नेली वाट लावली.
बघुल्याला तुमचं पैसे नाही तर काय? बघुल्याला तुमचं पैसे नाही तर
ए सर मागे, बघुल्याला पैसे नाहीत.
तुमचं पैसे नाही तर भोगोल्याला तीनदा तसलं
हा चांगलं सात आठ किलो वजनाचं पातेले घेऊन आली, फोकाट देते ती काय तुला
तीनशे रुपये हप्त्यावर घेतलंय ते हप्त्यावर.
हप्त्यावर? लगा दहा रुपये लेकरा हातात कोण देत नाही, तुला लागली ती अडीच तीन हजाराची बघुली फोकाट देऊन जायला हप्त्यावर.
गा बसा गा गा बसा बायना, गा बसा गा बसा.
ए नेक तिकडे.
दा पाणी बघू द्या मला, आलाय का ढकलताय, बिघडलंय पाक, पाक बिघडलंय काय नाही.
तुझं पाणी तिकडं नाही का? आ बिघडू दे नाही तर राहू दे.
अव मी जेवढं आकळत धरते तेवढं मला
ए तू आकल तर धरू नको. तू माझ्या रानात येत नाही म्हणल्यावर तू तीनदा येते कशाला?
तुमच्या बाजू आहे का हिरा?
माझ्याच बाजू मॅच केलंय म्हणल्यावर माझ्याच बाजू झालं. तुझ्या बाजू काय आहे इथं? आहे का काय तुझ्या बाजू? हा मग निघ.
काय नाही बाई, सपय
सप्पाई ना ती हे हो तुझ्या बाजू या मस आहे, ने जा जा.
बाची कशाला, नवरीची हाय माझी हाय, बाची कशाला.
हा.
आठ दहा दिवसात तुम्ही बोलायचे पलीकडले दिले, पण कसं आहे
तुला मी एकदाच लाच विचारतोय, पैसे दे जायचं का नाही तर नीट गोडीनं सांग मला.
अव हाय तर पैसे, का तमाशा जगाला धावताय?
हा
आ नव का जगाला तमाशा धावताय सांगाय?
कुठं आहे जग?
आ
कोण दिस नाही.
मग का बरडताय घरी पण तसला धिंगाणा करताय, रानात येऊन रानात.
तू पैसे देणार आहे का नाही एका ह्याच्यात विचार आता रोख.
देते मी पैसे तुम्हाला देते आता. हा काय करायचं रोख
हा लगेच ती मी काय का करणार नाही, एवढी मग सोडून घेऊन चाललो.
कुठं जायचं?
पुन्हा या बी दारात नेऊन बांधणार
पाणी पाजायचंय मला, तळ्याला न्यायचंय म्हैस.
आहे. अजिबात नाही,
कुठं घेऊन चाललाय म्हशीला?
नेऊनच विकतो.
आता हाय का तो?
चल रे आले.
आय तुम्ही येड्यावानी करू नका बरं सांगते.
असं नाही, असं बराबर कर. कसं बी तू पस्तीस घेतले तर ना मला पन्नास हजार ठेवले का ताई?
तुमचं पन्नास हजार मग घालीन तोंड चांगलं सांगते, माझी म्हैस राहून द्या इथं.
का फुकटचे पैसे घेताना मजा वाटते माझी मस राहू द्या म्हणजे. आ
कशाच फुकटचे पैसे आहे इथं?
कशाचं फुकटचे पैसे आहेत?
नीली वाट लांब ठेवताय सगळ्याचे. म्हशीला हिंडाय बांधलं या, कुठे घेऊन चाललं?
नेऊन ऐकणारच आहे. हाय गिरायक त्याला.
अ तुम्ही खेळ करू नका बरं सांगते तुम्हाला सांगते.
चल रे हाले. लय झालं तुझं. तुला गोडीत सांगितलं कळ नाही. एक एक आता मध्ये दोन कालवड इकली तशी ह्याला बी नेऊन निघतो म्हणजे जरा अकल टाळावी.
ही लेकरा बाळाला दुधासाठी ठेवली, लेकरा बाळाला दुधासाठी ठेवली.
त्याशिवाय येणार नाही तुझ्या ध्यानात. होय लेकरा बाळाला दुधासाठी ठेवली.
आ काय
पैसे आणखी का दूध खावा, तू बी खा लेकर बी खा.
बघा ते दाव, म्हैस माझी आहे तुमची नाही.
आले कधी घेतली?
आ सरका ते दाव सोडा इकडं, खेळ करू नका उगा निशात.
कधी घेतली तू? कधी घेतली? निशाची बात किशात आणून बाटल्या पेत बस म्हणजे चढल जरा निशा. चालेल
तुम्हाला सरळ सांगते म्हैस इथं राहून द्या माझे, तुम्ही घेऊन जाऊ नका म्हैस कुठं. काय?
तीनदा माग कालवा करत येऊ नको, नाहीतर ह्या बघ मग दाव बघितलं काही. चल निघ.